हम्म. एक दिवस बायाचे काम करून पाहा ना घरातले कसं होतं ते.
हा.
सकाळच्या संध्याकाळ काम देत राहतो मित्रांनो, यांना काय झोपेतून उठायचं आणि आंघोळ करायची.
तर नमस्कार मंडळी, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा आता बसलो तर आम्ही इथं बाहेर बाजीवर बसलेलो आहे. झाले बायाचे कामं गिमं आवरले. तर आता काय काम चालू होतं?
काय नाही, धुणं धुवून टाकलं आत्ताच, आंघोळ द्यायला आई बाबाच्या. बाबा आंघोळीला गेलता.
आई बाबाचे. हम्म.
हा, आई बाबा आले ना काल.
हा का?
हा, मग आंघोळ बिंघोळ घालत म्हणलं त्यांना.
काल आई बाबा येले आमचे पाचडून. हा.
हा हा, हे करायचेत ना, पाणी तापत ना.
पाणी टाकून दिलं का बाबाला?
बाबाला पाणी टाकून दिलं, आईची आंघोळ झाली, बाबाला पाणी टाकून दिले आताच.
हम्म.
जेवण गिवण झालेत.
आज तसंच गेला शाळेत.
आज यांना कपडे नाही, ते जे कपडे घालायचे ते नाही घालून गेला, दुसरे कपडे घालून गेला आजी बी.
हम्म.
आधी त्यांनी तसंच केला, जे शाळेचे कपडे होते ते नाही घातले, त्याला धावले धावले तोंड फुगून गेला शाळामध्ये.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता आता लेकराची सगळी तयारी गिरी झाली. लेकरं गेलेले आहे शाळामध्ये. घरातलं बाया माणसानं सगळं काम आवरलेलं आहे आता. पाऊस नाही झालेला पहा आमच्या इकडं, रात्री पाऊस नाही झाला, परवाच्या दिवशी लय पाऊस होता. मरणाचं पाणी झालं पाहिजे इकडं लगे. नदी नाले एक झाले आमच्या इथं. भरपूर पाणी ते सगळं झालेलं आहे आता. रात्री तर लगेच चांदण्या पडेल होता, काल रात्री पाऊस नव्हता काय नव्हता. सगळे घरातले कामं गिमं आवरलेत आता.
आंघोळी राहिले ना, पाणी तापलं होतं आंघोळीचं.
यांच्या आंघोळी बिंघोळी राहिल्यात पहा, आमच्या झाल्या आंघोळी गिंघोळी.
तुमच्या सकाळीच होतं आंघोळी, आमच्यासारखं काय आम्हाला सगळं आवरून सावरून आंघोळी करून लागते का? असंच आहे, उठलं सुटलं आंघोळीच केलं पहिलं. पहिलं सगळं घरातलं काम आवरू लागते, स्वयंपाक सगळं तर झाड झूड सारून सुरून सगळं करून लागतं, लेकर सावरून द्या, सगळं आवरा, मग आम्हाला आंघोळी भेटतात कुठं, आमच्या जीवाला आंघोळी भेटतात नंतर कधीच्या कधी. असं का यासारखं उठायचं झोपेत उठायचं आंघोळीला जायचं, हागणं झालं का आंघोळ, आमचं तसं थोडे राहतं.
आमच्या झाल्या बाबा सकाळीच आंघोळी.
हा मित्रांनो, आंघोळ झाले नाही, मी तसंच बसलो होतो 12 वाजे लोक.
मित्रांनो, तुमचं आवरल्यावर काम तुम्ही करून घ्या आंघोळी.
एक दिवस बायाचे काम करून पाहा ना घरातले कसं होतं ते.
हा.
सकाळच्या संध्याकाळ काम देत राहतो मित्रांनो, यांना काय झोपेतून उठायचं आणि आंघोळ करायची, आंघोळ झाल्या का बाथरूमला जायचं, आहे का नाही?
हो हो.
मग तुम्हाला साधी भाजी आल्याची काय सांगू, तुम्हाला जेवण येते.
मित्रांनो, तुमच्या घरी पण असंच आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला.
हो, सांगा यांना.
<laughs> तर मंडळी, आपले जेवण घेऊन झालेले आहे आता. सगळ्याचे घरातले कामं गिमं आवरलेत. तर मंडळी, तुम्हाला रोजचे असेच आमचे फॅमिली व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. तू पण म्हणते.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
सबस्क्राईब करा.
हा.
सबस्क्राईब ना म्हणता येत नाही तिला काय?
येतंय बादलं मला, सबस्क्रायबर करा.
सबस्क्रायबर नाही, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.